नमस्कार मित्रांनो, घरच्यांना न सांगता कॉन्स्टेबल मजनूच्या काळजीपोटी थेट साताऱ्यात पोहोचला चौऱ्याऐंशी वर्षीयाचा आजोबा. का पोहोचला तो साताऱ्यात आणि कॉन्स्टेबल मजनूला भेटण्यासाठी, हे आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti चॅनल. सन मराठीवरील लोकप्रिय मालिका कॉन्स्टेबल मजनू अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात आपलं स्थान निर्माण केलं आहे. या मालिकेने केवळ महिलांचंच किंवा तरुणांचंच नव्हे तर वयोवृद्ध प्रेक्षकांचंही मन जिंकलं आहे आणि ते कसं जिंकलं आहे ते सविस्तर आपण या व्हिडिओत थोडक्यात बघूया. त्याचंच एक जिवंत उदाहरण नुसतंच मालिकेच्या सेटवर पाहायला मिळालं. सध्या मालिकेत सत्या निवडणुकीत विजय झाला असून विजयानंतरच्या मिरवणुकीत मजनूला गोळी लागते आणि तिची प्रकृती गंभीर होते. हा एपिसोड पाहून अनेक प्रेक्षक भावूक झाले. मजनूला गोळी लागल्याच्या प्रसंगाने चौऱ्याऐंशी वर्षाचे दत्तू कर्णे यांच्या मनात इतकी अस्वस्थता निर्माण झाली की त्यांनी घरात कोणालाही न सांगता सोलापूर जिल्ह्यातील धर्मपुरी गावातून थेट साताऱ्याला पोहोचले. आजोबांनी सातारा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलीस अधिकाऱ्यांना विचारलं की मजनू कशी आहेत, ती बरी आहे ना? त्यांच्या चेहऱ्यावरून मंजूबद्दल काळजी, प्रेम, आपुलकी आणि तीव्र भावना स्पष्ट जाणवत होत्या. साताऱ्यातील पोलीस उपनिरीक्षक अशोक सावजी, कॉन्स्टेबल आणि सावंत यांनी या आजोबाची भावना समजून घेत त्यांना कॉन्स्टेबल मंजूच्या सेटवर नेण्याची विशेष व्यवस्था केली. सेटवर पोहोचताच आजोबांनी अभिनेत्री मंजू म्हणजेच मोनिका राठीचा हात पकडून त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. सत्याला आईच्या चुकीसाठी थेट सुनावलं आणि इतर कलाकारांनाही खरीखुरी पात्र समजून स्पष्ट शब्दात आपली मत मांडली. हा क्षण इतका भावूक होता की संपूर्ण युनिटच्या डोळ्यात पाणी आलं. याच दरम्यान आजोबा घरच्यांना न सांगता निघून गेल्यामुळे त्यांचे कुटुंब काळजीत होते. आजोबा साताऱ्यातील पोलीस स्टेशन मध्ये पोहोचताच पोलिसांनी दत्तू कर्णे यांच्या कुटुंबाला ते साताऱ्यामध्ये असल्याचं कळवलं. मात्र मालिकेच्या टीमने त्या गोष्टीची तात्काळ दखल घेतली. आजोबांशी प्रेमपूर्वक संवाद साधला आणि त्यांना आदरतीर्थसहाय्यक सुखरूप घरी परत पाठवण्याची व्यवस्था केली. या भावस्पर्शी घटनेबाबत अभिनेत्री मोनिका राठी म्हणाले की मंजू या पात्राला मिळणारं प्रेम मी शब्दात मांडू शकत नाही. मला गोळी लागली म्हणून चौऱ्याऐंशी वर्षाचे आजोबा थेट सेटवर आले. हे आमच्यासाठी धक्कादायक आणि अतिशय भावूक होतं. सोशल मीडियावर प्रेक्षक नेहमी प्रतिक्रिया देतात, पण प्रत्यक्ष कोणीतरी तेही एवढ्या वयात एवढा मोठा प्रवास करून केवळ मालिकेतील पात्राची काळजी घेऊन पोहोचतो ही फार मोठी गोष्ट आहे. त्यांनी माझा हात धरून माझ्या तब्येतीची विचारपूस केली. त्यांच्या डोळ्यातली काळजी पाहून आम्ही सारे भारावून गेलो. हेच खरं यश आहे. कलाकार म्हणून सर्वात मोठं समाधान आहे. कॉन्स्टेबल मंजू ही मालिका आज फक्त एक कथा न राहता मालिकेने प्रेक्षकांच्या हृदयाशी नाळ जोडली आहे. मालिकेतील पात्र, प्रसंग आणि भावना इतक्या जिवंतपणे पोहोचत आहेत की प्रत्येक त्यात गुंतून जात आहेत. प्रेक्षकांचं निखळ प्रेम पाहता सन मराठी व कॉन्स्टेबल मंजूच्या संपूर्ण टीमसाठी खऱ्या अर्थाने सर्वात मोठा पुरस्कार आहे असं मोनिका म्हणाली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.